Krushi mantri कोकाटे साहेबांसाठी एक नवीन घोषणा राष्ट्रवादी Ahilyanagar च्या वतीने देत आहोत. जंगली रमी पे आव्हान कोकाटे महाराज, जंगली रमी पे आव्हान कोकाटे महाराज.
होता ना, आणि ते बांद्र्याला आमची बहीण.
हा. काल परवाच महाराष्ट्र राज्याचे Krushi mantri Manikrao kokate यांना विधानसभा सुरू असताना, प्रश्नोत्तराचा काल सुरू असताना आपण सर्वांनी तो Viral झालेला Video पाहिलाय की त्यावरती ते स्वतः रमी खेळत होते. मला या विषयावरून सरकारला प्रश्न करायचा आहे की ऑनलाईन रमीमधून जर तुम्हाला टॅक्स मिळत असेल तर तुम्ही शेतकऱ्यांच्या, तुम्ही सर्वसामान्यांचं आयुष्य बर्बाद करणार आहात का? की कृषी मंत्र्यांनी जे सतत नेहमीच शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती सतत वादग्रस्त विधानं देत असतात, त्यांनी त्या ऑनलाईन रमीची जाहिरात करण्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं आहे का? आपण जर पाहिलं तर Manikrao kokate हे जेव्हापासून मंत्री झालेत त्यांनी त्यांचे अतिशय वादग्रस्त विधानं सर्वत्र पसरलेले आहेत. विम्याहून सुद्धा त्यांनी शेतकऱ्यांना एक रुपया, अरे भिकारी सुद्धा घेत नाही आणि त्या एक रुपयात आम्ही शेतकऱ्यांना विमा देतो असं बोलून साक्षात जगाचा पोशिंदा असणारा शेतकऱ्याला त्यांनी भिकारी म्हणलं होतं. त्याच्यानंतर ज्यावेळेस पंचनामा करण्याची बारी आली होती, अधिकाधिक पाऊस राज्यामध्ये झाला होता झाला होता त्यावेळेस पंचनामा सुरू असताना याच कृषी मंत्र्यांनी तुमच्या ढेकळांचा पंचनामा द्यायचा का म्हणून शेतकऱ्यांची अवहेलना केली होती. असं जर आपण पाहिलं तर वारंवार वादग्रस्त कृषी Krushi mantri, त्यामुळे आज आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी Ahilyanagar यांच्याकडे मागणी केली की या वादग्रस्त कृषी मंत्र्यांची आपण तातडीने वरती मुख्यमंत्री महोदयांना कळून त्यांची हकालपट्टी करावी, त्यांचा राजीनामा घ्यावा.
मी अ, Sharad pawar, चिचोंडी पाटील सरपंच आणि राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अ, Sharad pawar पक्षाचा कार्यकर्ता, त्यांच्याच पक्षाचे प्रदेशाध्यक्ष यांना शेतकऱ्यांच्या मुलांनी प्रश्न विचारला. त्या ठिकाणी त्यांचे राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी बेदम मारहाण त्यांच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांच्या मुलांना केलेली. सर्वप्रथम या घटनेचा आम्ही अ, प- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad pawar या घटनेचा निषेध करतो आणि तत्काळ या जंगली रंग अ, रम्मी खोराचा या ठिकाणी राजीनामा घ्यावा.
म्हणतो जिथं कायदे बनवले जातात महाराष्ट्रात, जे विधेयक कामासाठी जे अं, कायदे बनवले जातात, अशा कायदे मंडळात राज्याचा Krushi mantri ज्या जंगली रमीसारखा खेळ ऑनलाईन पद्धतीने मोबाईलवर खेळत असताना, म्हणजे त्याला कुठलंही गांभीर्य नाही, राज्यात शेतकऱ्यांचे काय हालापेष्टा चालल्यात त्याकडे दुर्लक्ष करून तो जंगली रमी खेळण्यात मग्न आहे. अशा
कृषी मंत्र्यांचा राजीनामा रमी बहादूर कृषी मंत्र्यांचा राजीनामा शेतकरी विरोधी महायुती सरकारचा, शेतकरी विरोधी महायुती सरकारचा
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो.